साधं सोपं उदाहरण सांगतो. आमच्या जुन्या म्हाताऱ्या स्त्रिया स्वयंपाक करायच्या, 15-20 माणसाचा स्वयंपाक, 2 वेळेचं जेवण, सकाळची न्याहारी, दुपारचं जेवण, म्हणजे 30 माणसांचा स्वयंपाक आमची आई करायची, आजी करायची, पणजी करायची. जुन्या म्हाताऱ्या स्त्रिया स्वयंपाक करायच्या. भाजीमध्ये मीठ टाकायच्या. मीठ कोणतं मीठ टाकायचं आई? कोणतं मीठ टाकायचं तुमच्या काळात? दरडेलं मीठ नाही, जाडं मीठ, मोठं मीठ, दगडी मीठ, लोखंडी मीठ, खडा मीठ. अंदाजे टाकायच्या का मोजून? अंदाजे. जुन्या म्हाताऱ्या स्त्रिया गणेशजी महाराज 30 माणसाचा स्वयंपाक करायच्या, भाजीत अंदाजे मीठ टाकायच्या, अंदाजे. मला खरं सांगा बाबा, म्हातारीच्या हातची भाजी खारट होत होती? बरं, मिठाची गरज पडत होती? याला म्हणायचं अंदाज, याला म्हणायचं अनुभव. हे प्रॅक्टिकल आहे. आणि आताच्या मुलीकडे स्वयंपाक करायचं पुस्तक असतं. आता जर आमची मुलगी स्वयंपाक करायला बसली ना, तिच्याकडे ज्ञानेश्वरी सारखं पुस्तक असतं ना, काय नाव त्याचं? काय नाव? पाककृती, रेसिपी, अन्नपूर्णा, खवय्या, सुगरण. आणि त्या पुस्तकात लिहिलेलं असतं तशी आमची पप्पाची परी स्वयंपाक करते महाराज. कशी स्वयंपाक करते? पप्पाची परी जसं पुस्तकात लिहिलं तसं स्वयंपाक करते. अनुभव नसतो. ती कसा स्वयंपाक करते महाराज? त्या पुस्तकात लिहिलेलं असतं, गॅस पेटून गॅसवर पातेलं तापायला ठेवा. मग ही गॅस पेटवते, पण पातेलं ठेवा असतं. तिला प्रश्न पडतो, पातेलं कोणतं ठेवायचं? चहाचं पाणी तापवायचं? इथून तिला प्रश्नाला सुरुवात होते. कसं तरी एक पातेलं निवडते आणि ठेवते. त्याच्यात लिहिलेलं असतं, त्याच्यात लिहिलेलं असतं पुढे, एक गॅस पेटून गॅसवरती पातेलं तापायला ठेवा. आणि पुढे लिहिलेलं असतं, दोन माणसासाठी एक बटाटा पुरे. काय लिहिलेलं असतं? दोन माणसासाठी एक बटाटा पुरे, चार माणसासाठी दोन बटाटा पुरे. माणसं कोणती? माणसं शहरातली असतील, एकच बटाटा चार माणसांना पुरे, पुरून पुरून खातील. पण खेड्यातले नांगरा मागून आलेले असतील तर हा पातेलंही न पुरे. अजून पुढे ऐका, त्याच्यात लिहिलेलं असतं दोन बटाट्याला एक चमचा तिखट पुरे. काय? दोन बटाट्याला एक चमचा तिखट पुरे. पण चमचा कोणता त्याच्यात लिहिलेला नसतो. मग तिला प्रश्न पडतो, चमचा कोणता? सकाळी नाश्त्याला पोहे खातो तो, मग कालवणात हलवतो तो, मग इकडं सप्ताहाच्या पंक्तीत असतो तो गावातला.
आता चमचेच जास्त झाले ना महाराज, चमचे जास्त झाले. मग चमचा कोणता? इथून सुरुवात होते. अनुभवाशिवाय भाजी जमत नाही, परमार्थ कसा जमेल? मग माझा तुकोबारायांनी आधी अनुभव घेतला आणि मग समाजाला अनुभव दिला. तुकोबारायांनी श्रीमंतीचा अनुभव घेतला. होते की नाही श्रीमंत तुकोबाराय? देवी नावाचा दुष्काळ पडला, 65 लाखाच्या कर्जरोख्या इंद्रायणीच्या डोहात बुडवल्या आणि गरिबीचा अनुभव माझ्या तुकोबारायांनी घेतला. तुकोबारायांना तुकाराम शेठ म्हणणारी लोक आज तुकोबारायांना कंटाळली आणि गावातून हाकलून देण्यासाठी पाटलाला आग्रह धरला. पाटलानेही त्यांचं ऐकलं, कोपला पाटील गावीचे हे लोक, दिलं हुसकावून. लोकांतामध्ये राहणारे तुकोबाराय एकांतात राहू लागले. भंडारा, भामचंद्र, गोराडेश्वरावरती तुकोबाराय गेले. माणसं भजन ऐकायला येत नव्हते. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी ही सुस्वरे आळवी. पक्षी भजन ऐकायला यायचे. म्हणजे श्रीमंतीचा अनुभव घेतला, गरिबीचा घेतला, लोकांताचा घेतला, एकांताचा घेतला. पत्नी असताना अनुभव घेतला, पत्नी गेली तोही अनुभव घेतला. तुकोबारायांनी सर्व बाजूने अनुभव घेतला आणि जो जो अनुभव आला ना तो तो लेखणीच्या साह्यानं कागदावरती लिहिला. त्याचं नाव आहे अभंग, त्याला कधीच भंग नाही. तुका म्हणे चाखुनी सांगे मज अनुभव आहे अंगे, किंवा अनुभव आले अंगा ते या जगा देतस. अनुभवाशिवाय तुकोबाराय बोललेच नाही. तुकोबाराय अनुभवाशिवाय बोलले नाही. तुकोबारायांनी सर्व बाजूचा अनुभव घेतला. तुकोबारायांनी जो जो अनुभव आला तो अभंगाच्या रूपानं मांडला. मग तुकोबारायांना काही साधक मंडळींनी विचारलं, तुकोबाराय हे कलियुग आहे, कलियुगामध्ये नेमकं आम्ही काय करायचं? कलियुगामध्ये योग, याग, जप, तप, कर्मकांड, अनुष्ठान, यज्ञ, यागादिक कर्म करायचे का? तुकोबाराय म्हटले, मला सांगता येणार नाही, पण माझ्या माऊलीनं हरिपाठामध्ये नक्की सांगितलंय, हे केल्यानं काही होत नाही, यानं फक्त उपाधी लागेल, यानं फक्त अहंकाराची प्राप्ती होईल, यानं अहंकार निर्माण होईल. म्हणून ही साधनं माझ्या माऊली ज्ञानोबरांनी त्याज्य सांगितली. हरिपाठामध्ये सांगितलं ना, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. उपाधी लागली, उपाधी लागेल. आणि एकदा उपाधी लागली की परत म्हणावं लागेल उपाधी वेगळं करा, करा उपाधी वेगळं. मग उपाधी नकोय. कशासाठी? मी आल्यानंतर आमच्या गणेशजी महाराजांनी सांगितलं मला की महाराज, बाबांचं वय जवळजवळ 111 वर्षाचं, अधिकार संपन्न वाणी, अधिकार संपन्न वाणी नव्हे, वेदशास्त्र संपन्न असणारे स्वामीजी, एवढी ताकद होती की पाण्यावरती घोंगडी टाकावी आणि त्याच्यावरती बसावं आणि साधना करावी, एवढी ताकद अंगामध्ये होती. यज्ञ पेटवायला बसले ना, यज्ञ यज्ञ आणि शास्त्र असं आहे महाराज, एक यज्ञ करण्यासाठी यज्ञ काय सोपा नाही. शास्त्रानं सांगितलेला यज्ञ सांगतो ऐका. शास्त्र सांगतं एक यज्ञ करण्यासाठी 12 वर्षाचा अहोरात्रीचा कालावधी लागतो. या 12 वर्षाच्या अहोरात्रीच्या कालावधीमध्ये त्यामध्ये ज्या काष्टा टाकणार आहोत, ज्या समिधा टाकणार आहोत, जी लाकडं टाकणार आहोत, शास्त्र सांगतं ती फोडलेली असावी, थंड पाण्यानं धुतलेली असावी, उन्हामध्ये वाळवलेली असावी. पुण्य करण्यासाठी आपण यज्ञ करणार आहोत, पण त्या काष्टामध्ये जर एखादी किडा मुंगी आळी वाळवी भुंगा जर आपल्या हातून आहुती गेला तर पुण्य करताना आपल्या हातून पाप घडेल. त्यामध्ये जे सप्तधान्य टाकणार आहोत ते स्वच्छ निसलेलं असावं, त्यामध्ये एखादा जीवजंतू जाणार नाही. सतत गावरान तुपाची हत्तीच्या सोंडी एवढी धार 12 वर्ष अहोरात्र यज्ञ कुंडामध्ये ओतावी लागते. एक यज्ञ करण्यासाठी 16 दशग्रंथी ब्राह्मण लागतात. दशग्रंथी ब्राह्मण त्याला म्हणतात ज्याची वृत्ती सहिष्णुता, कांडत्रय, पियुषी, लघुजन्य, मीमांसक वृत्ती, 6 शास्त्र, 4 वेद, 18 पुराण त्याची मुखोगत आहे. या 16 ब्राह्मणांना यज्ञकुंडाच्या कडेला बसवावं. या 16 ब्राह्मणांवरती नियंत्रण ठेवण्यासाठी 17वा ब्राह्मण लागतो. तो दशग्रंथी तर असावा, पण त्याची याज्ञिकी पूर्ण झालेली असावी. याज्ञिकी पूर्ण झालेला ब्राह्मण त्याला म्हणतात यज्ञकुंडापासून 9 फूट अंतरावरती त्याचं आसन मांडावं. त्यांना हातामध्ये पाणी घ्यावं, अग्निमंत्राच्या ऋचा म्हणाव्या. अभिमंत्रित केलेलं पाणी 9 फूट अंतरावरून यज्ञकुंडामध्ये शिंपडावं. यज्ञ आपोआप पेटला पाहिजे, त्याला याज्ञिकी पूर्ण झालेला ब्राह्मण म्हणतात. आणि हे सामर्थ्य आमच्या बाजीराव स्वामी महाराजांकडे होतं. दशग्रंथी विद्वान वेद संपन्न याज्ञिकी पूर्ण झालेले स्वामीजी होते. या 16 ब्राह्मणाने यज्ञकुंडाच्या कडेला बसल्यानंतर हातामध्ये एक छोटासा खडा घ्यायचा, नागसुक्त नावाच्या मंत्राचे प्रपट्टन म्हणायचे. एकावरती एक 16 खडे मांडायचे, वरचे 5 खडे नागाच्या फडीसारखे डोलावे. नागसुक्त नावाच्या मंत्राच्या प्रपट्टन म्हटल्यानंतर पूर्ण आहुती द्यावी. वरचे 5 खडे नागाच्या फडीसारखे डुलले पाहिजे.
त्याला याज्ञिकी पूर्ण झालेला ब्राह्मण म्हणतात. कवळं बलिफळ घ्यावं म्हणजे कोहळा घ्यावा, त्याला काजळाने नागदोडे काढावेत. बलिफळाची पूजा 9 फूट अंतरावरती करावी. ते बलिफळ आपोआप यज्ञकुंडामध्ये बळी पडलं पाहिजे, त्याला याज्ञिकी पूर्ण झालेला ब्राह्मण म्हणतात. अशा 17 ब्राह्मणाच्या हातून 12 वर्षाच्या कालावधीमध्ये एक यज्ञ पूर्ण होतो. किती? एक यज्ञ पूर्ण होतो. आपल्या आयुष्यात किती होती? 2 4 5 6 1 2 1. मग हे करायचंच नाही. मी नाही म्हणत, माऊलीनं सांगितलं ना, वायाची उपाधी दंभ धर्म, यानं उपाधी लागेल. मी यज्ञ केला, मी यज्ञ केला, मी यज्ञ केला. एखाद्यानं तप केलं का मी तप केलं, मी तप केलं, उपाधी तपोनिधी. एखाद्यानं यज्ञ केला, उपाधी याज्ञिकी. या उपाध्या लागल्या का सगळं शून्य झालं. महाराज म्हणतात ही उपाधी नको, ही उपाधी नको. उपाधी लागत नाही, उपाधी नकोय. मग यज्ञ करणं सोपं आहे का? मग कलियुगात यज्ञ नाही. मग महाराज आम्हाला यज्ञाचं पुण्य कलियुगात मिळणारच नाही का? महाराज म्हणले मिळेल ना. देवाचं नामचिंतन करत देवाकडे गेलो का पावला पावलाला यज्ञ केलेलं पुण्य. नाम घेता वाट चाली, यज्ञ पावला पाऊली. भगवान परमात्म्याचं नामचिंतन घेत जर देवाकडे गेलो तर पावला पावलाला यज्ञ केलेलं पुण्य. महाराज आणखी कशानं? महाराज म्हणले आपण हिंदू आहोत, आपल्या प्रत्येकाच्या दारासमोर तुळशी माता असावी आणि त्या तुळशी वृंदावनाचं सकाळी सकाळी फक्त दर्शन घेतलं का यज्ञ केलेलं पुण्य मिळतं. नाथबाबा सांगतात प्रातकाळी दर्शन घडता पुण्य कोटी यज्ञ. कोटी यज्ञ केलेलं पुण्य फक्त एक दिवस सकाळी तुळशीचं दर्शन घेतल्यानंतर मिळतं. मग यज्ञ करायची गरज काय? मग कलियुगात यज्ञ सांगितला नाही, कलियुगात योग सांगितला नाही, कलियुगात याग सांगितला नाही, मग कलियुगात नेमकं आम्ही करावं काय? काय करायचं कलियुगात?
कलियुगा माझी करावे किर्तन, कलियुगा माझी करावे किर्तन, तेने नारायण देईल भेटी, तेने नारायण देईल भेटी. कलियुगा माझी करावे किर्तन, कलियुगा माझी करावे किर्तन, तेने नारायण
कलियुगा माझी करावे किर्तन किंवा कलियुगी उद्धार हरीच्या नामे. कलियुगामध्ये किर्तन करावं, कलियुगामध्ये नामचिंतन करावं. महाराज आम्हीही तेच म्हणतो, नामचिंतन करायचंय आम्हाला, पण आम्ही नेमकं करायचं कुणाचं? आमच्याकडे देव खूप आहेत ना, आम्ही नेमकं नामचिंतन तुकोबाराय म्हटलं तुम्हाला आवडेल त्या देवाचं करा, तसं नाही तुकोबाराय. तुम्ही सांगा ना आम्हाला, आम्ही कुणाचं करू? तुकोबाराय म्हणजे तुम्हाला आवडेल त्या देवाचं नामचिंतन करा, तसं नाही तुकोबाराय. आमचं काय, आम्हाला आठवड्याला 7 दिवस आहेत, 7 दिवसामध्ये 7 देव आवडतात. आमचं काही नाही, आमचं तसंच आहे ना. आम्हाला कुठे एक देव, आम्ही कुठं धरला, एक धरला चित्ती, असं कधी झालं का आमचं? असं कधी झालं का? आमचं तसं होत नाही. आमचा रविवार आला का खंडोबा भैरोबा, सोमवार आला का महादेव, मंगळवार आला का उदे गाई उदे. आमच्या आठवड्याला 7 दिवसात 7 देव बदलतात. तुमच्यासारखं जमेल का आम्हाला? आपुला तो एक देव करून घ्यावा, आम्हाला जमणार नाही तुकोबाराय. तुकोबाराय म्हणले मग तुम्हाला आवडेल त्या देवाचं करा, तसं नाही तुकोबाराय. तुकोबाराय म्हणले हे पहा, गंगा निघाली कुठूनही निघू द्या, शेवटी सागराला जाऊन मिळते. तसं नामचिंतन कुणाचंही करा, देव एकच आहे. देवानं फक्त अवतार वेगवेगळे घेतले. तुका म्हणे पूर्वी इच्छा जैसा तैसा विठ्ठल, ज्याची जशी इच्छा तसा देव आलाय, अवताराला आला, त्यानं रूप घेतली. महाराजांच्या कथेत ऐकलं असेल तुम्ही, अंबरीशासाठी सोशिला गर्भवास, 10 जन्म गर्भवास भोगी वनमाळी. जे 10 अवतार तुम्ही मुख्य मानतो ना तुम्ही, आम्ही मत्स्य, कच्छ, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, बौद्ध, कलंकी, हे जे अवतार आहेत ना, हे एका देवाचे का वेगवेगळ्या देवाचे? खरं सांगा, एका देवाचे का वेगवेगळ्या? एका देवाचे. मग वेगवेगळे का घेतले? परिस्थिती पडली म्हणून घेतले. घेतले कोणासाठी? अंबरीश राजासाठी. अंबरीश राजानं द्वादशीचं व्रत केलं. अंबरीशा कारणे द्वादशीचा छंद आणि रुक्मांगदा कारणे एकादशीचा छंद. रुक्मांगद राजानं एकादशी शिकवली आणि अंबरीश राजानं द्वादशी शिकवली. पण नेमकं झालं काय, दुर्वास ऋषींना यायला वेळ झाला आणि म्हणून दुर्वास ऋषींना म्हटलं अपमान केला. दुर्वास ऋषींनी शाप दिला, 10 जन्म गर्भवास भोगशील. एक तर साधू शाप देत नाही आणि दिला तर खोटा ठरत नाही. साधूंना आशीर्वाद दिला खोटा ठरत नाही. कितीतरी चमत्कार तुम्हाला बाबांचे पाहायला मिळतील पंचक्रोशीमध्ये. महाराजांनी सांगितलं मला बरंच, कितीतरी चमत्कार. एक तर साधून दिलेला आशीर्वाद कधी खोटा ठरत नाही आणि साधून दिलेला शापही कधी खोटा ठरत नाही.
माझ्या ब्रह्मचित्काला आदिशक्ती मुक्ताईनं एकच शाप दिला आळंदीच्या कुंभारवाड्याला, तुमच्या आव्यात इथून पुढे मला खापर दिलं नाही तर इथून पुढे तुमच्या आव्यात कधी खापर भाजणार नाही. आजही आळंदीत कुंभारवाडा मोठा आहे पण खापर भाजत नाही. 750 वर्षापूर्वी दिला शाप. एकच शाप दिला ज्ञानोबारायांनी, तुम्हाला वेदाच्या रुचा ऐकायचा कंटाळा आला का? आळ्यातले ब्राह्मण मंडळी आडवे गेले आणि सांगितलं रेडा वेद बोलतोय, वेद बोलणं रेडा शूद्र आणि त्याचं काम आहे का, त्याला शांत करा. माऊली ज्ञानोबाराय म्हणले तुम्हाला वेद ऐकायचा एवढा कंटाळा आला का? रेडाच्या मस्तकावरती हात ठेवला, रेडानं माऊली ज्ञानोबारायांच्या चरणारविंदी आपला देह समर्पित केला आणि माऊली ज्ञानोबारायांनी शब्द काढले, आजपासून चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुमच्या कुळामध्ये वेदाचा उच्चार करणारा जन्माला येणार नाही. तर आजही आळ्यात एवढे ब्राह्मण आहेत पण एकालाही वेद बोलता येत नाही. माऊली ज्ञानोबारायांनी दिलेला शाप खोटा कसा ठरेल? एक तर साधू शाप देत नाही, साधू आशीर्वाद देतात आणि तो त्यांचा खोटा ठरत नाही. खोटा कसा ठरेल? पण इथं साधून शाप दिलाय. दुर्वास ऋषीला राग आला आणि शाप दिला अंबरीशाला, माझा अपमान केला, 10 जन्म गर्भवास भोगावा लागेल. पाणी फेकणार. भगवान परमात्म्याने विचार केला, द्वादशी माझी केली आणि जर शाप मिळाला इथून पुढे कोण द्वादशी करील का? म्हणून त्यानं आड घाली सुदर्शन, सुदर्शन आड घातलं आणि अंबरीश राजावरती असणारा 10 जन्म गर्भवासाचा शाप स्वतः भोगला. म्हणून 10 जन्म भगवान परमात्म्यानं गर्भवास भोगलाय. मला सांगा, हे अवतार एका देवाचे का वेगवेगळ्या? एका देवाचे, एका देवाचे. जेवढे जेवढे अवतार आहे तेवढे तेवढे एका देवाचे, एकाच देवाचे ना. मग तुकोबाराय म्हणले कुणाचंही नामचिंतन करा, शेवटी गंगा निघते सागराला जाऊन मिळते, तसं कोणत्याही देवाचं नामचिंतन केलं त्याला प्राप्त होतं. तसं नाही तुकोबाराय. तुम्ही आम्हाला सांगाल कुणाचंही करा, कुणाचंही करा, पण तुम्ही कुणाचं करता? मग तुकोबाराय स्वतःचा अनुभव अभंगाच्या पहिल्या.
राम.